नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, तीन दिवसापूर्वी अमरावतीमध्ये एका कार्यक्रमामध्ये आमदार रवि राणा यांनी राज्यातल्या ज्या महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाकांक्षी योजनेतील महिलांना त्या त्या योजनेत सिलेक्ट झाल्या, मंजूर झाल्या म्हणून त्यांना एक प्रमाणपत्र देण्याचा कार्यक्रम ठेवला. आणि या कार्यक्रमाला अमरावती म्हणजे त्या त्या बडनेरा मतदारसंघ असेल, त्या बडनेरा मतदारसंघातील हजारो महिला त्या कार्यक्रमाला हजर होत्या. आलिशान सभागृहामध्ये असलेला हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला प्रसिद्धी माध्यमांचे प्रतिनिधी, काही स्थानिक अतिथी, सरकारातले गैरसरकारातले मित्रपक्षाचे लोक या कार्यक्रमाला होते. आणि या कार्यक्रमात त्या महिलांना प्रमाणपत्र दिल्यानंतर साहजिकच काही बौद्धिक त्या महिलांना आपण दिलं पाहिजे असं या राजकारण्यांना वाटते. कारण गोळा केलेले लोक फक्त आपलं ऐकून ऐकून काहीतरी घेऊन गेले पाहिजे असं प्रत्येक राजकारण्यांना वाटते मंडळी. आणि ते तर मग रवि राणा, आणि मग रवी राणांना असं वाटलं आपण एवढ्या मोठ्या संख्येने या महिला इथं बोलावल्या आणि त्यांना हे प्रमाणपत्र देत असताना आता या योजनेचं महत्त्व, या योजनेच्या मागची पार्श्वभूमी, सरकारने तुम्हाला लाडकी बहीण का म्हटलं किंवा हे पैसे देण्याचा उद्देश काय, याच्यातून तुमच्याकडून अपेक्षा काय, ह्या सर्व बाबी सांगण्यासाठी रवि राणा उभे राहिले. आणि रवि राणा बोलत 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 असताना त्यांनी मिश्किलपणे का होईना, कारण तो मामला खऱ्या अर्थानं रवी राणांना तशा अर्थानं बोलायचं नव्हतंच हे मला सुद्धा समजते, पण अलीकडे धचा मा खूप केल्या जाते, खूप केल्या जाते, प्रत्येक ठिकाणी केल्या जाते आणि तो धचा मा रवि राणा यांच्या बाबतीत झाला. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाला ते एक चांगलं नेरेटिव्ह भेटलं की पहा काय म्हणतात हे लोक. राणांनी बोलता बोलता त्या महिलांशी हा संवाद साधला की ही जे बक्षीस आहे हे बक्षीस तुम्हाला आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं आहे, सरकार तुम्हाला खूप काही काही देते पण तुम्ही सरकारला आशीर्वाद दिले पाहिजे आणि या दीड हजार रुपयाच्या मागे तुम्ही आता सरकारला आगामी निवडणुकीमध्ये मताच्या रूपाने आशीर्वाद दिले पाहिजे आणि सरकार आलं पाहिजे. जर आमचं सरकार आलं, आपलं सरकार आलं, तुमच्या आशीर्वादानं आलं तर तुम्हाला या दीड हजाराऐवजी तीन हजार रुपये महिना हा सुद्धा होऊ शकतो.
पण जर तुम्ही मताच्या रूपाने आशीर्वाद दिले नाहीत तर तुमच्याकडे दिलेले हे दीड हजार रुपये हे सुद्धा आम्ही काढून घेऊ आणि मी तुमचा भाऊ आहे. म्हणजे रवी राणांना हे माहीत आहे की इथे जेवढ्या जेवढ्या महिला होत्या त्या सर्व महिला त्या रवी राणांना ओळखतात, रवी राणा त्यांना ओळखते आणि त्यांच्याकडून जर आशीर्वाद मिळाले नाहीत तर हे पैसे परत घेतले जातील, अशा पद्धतीचं रवी राणा बोलता बोलले. आता यामागे सुद्धा मंडळी एक शल्य आहे, कारण रवी राणांची पत्नी नवनीत राणा महायुतीच्या उमेदवार होत्या आणि महायुतीचा उमेदवार, खासदार उमेदवार, प्रचंड वादग्रस्त उमेदवार, म्हणजे देशाच्या सर्व राजकारण्यांचं लक्ष अमरावतीच्या खासदाराकडे की हे कसं होईल, काय होईल. आणि तिथं बच्चू भाऊंनी घातलेला दांगडो, काँग्रेसचे उमेदवार प्रभावी, तिथं इतर लोकांच्या झालेल्या नेत्याच्या झालेल्या सभा, त्यामुळे अमरावतीमध्ये काय होते याकडे सर्वांचं लक्ष होतं. आणि अमरावतीची विध-, लोकसभेची सीट ही अत्यंत महागडी सीट होती, महागडी, प्रचंड खर्च या ठिकाणी या उमेदवाराला झालेला, प्रचंड खर्च. आणि त्यामुळे त्यावेळेस राणांच्याकडून झालेला हा प्रचंड खर्च आणि त्याचं फलित काय, तर नवनीत राणांचा दारुण पराभव. त्यामुळे साहजिकच रवी राणांच्या मनात ती शल होतीच की मी आम्ही त्यावेळेस एवढ्या मोठ्या प्रमाणात तन मन धन अर्पण केलं, पण त्याचा फायदा आम्हाला झाला नाही, विरोधकांना झाला. आणि आता जर तसं झालं तर ते आता होऊ नये. आता विधानसभेची निवडणूक आहे आणि स्वतः रवी राणांची निवडणूक आहे, कारण रवी राणा त्या मतदारसंघाचे विधानसभेचे आमदार असतील आणि रवी राणा यांना पत्नी पाठोपाठ अमरावतीतून संपवायचं किंवा बडनेऱ्यातून आमदारकी त्यांची कशी थांबवता येईल हा प्रयत्न महाविकास आघाडीनं मोठ्या पद्धतीने आकारलेला आहे. त्यामुळे रवी राणांना ही निवडणूक सोपी नाही, कठीण आहे, कठीण आहे, कठीण आहे. कारण आता पनोती लागल्यासारखी परिस्थिती आहे मंडळी. पत्नीचा झालेला पराभव हा जिवारी लागलेला आहे आणि त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण खर्च केल्यानंतर आपल्या पत्नीला यश मिळालं नसल्याने ती सल त्या कार्यक्रमातून, त्या बौद्धिकातून रवी राणांच्या तोंडून निघाली. आणि म्हणूनच त्यांनी सांगितलं की जर तुम्ही आशीर्वाद दिले नाही तर तुमचे पैसे मी परत घेईल, मी तुमचा भाऊ आहे, हे लक्षात ठेवा, असा सज्जड दम सुद्धा दिलेला आहे.
मंडळी, मी असं म्हणतो, म्हणूनच काही लोक म्हणतात की आली मताची कळकी म्हणून बहीण झाली लाडकी, आली मताची कळकी म्हणून बहीण झाली लाडकी, हे चांगलं यमक सध्या राज्यामध्ये चालू आहे आणि तसंच ठिकठिकाणी होते. मध्यंतरी बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांना सुद्धा एका पत्रकारांनी विचारलं की गायकवाड साहेब, ही जी योजना आहे ही योजना याच वेळेस कशी काय उदयाला आली? मध्य प्रदेशामध्ये ही योजना आहे, असं आहे तसं आहे वगैरे वगैरे. पण मग त्यावर आमदार संजय गायकवाडांचं उत्तर सुद्धा असंच आहे की हो, निवडणुकीच्या काळामध्ये ही योजना मुद्दाम यासाठी आणली की ही योजना सर्वांच्या लक्षात राहील आणि या योजनेतून दिल्या गेलेल्या पैशातून किंवा या योजनेतून जो निधी आपण या योजनेला महिलांना देतो त्यातून त्यांची मतं घेण्यासाठीच अशा स्वरूपाचं काही उत्तर आमदार संजय गायकवाडांनी सुद्धा त्यावेळेस दिलं. त्यामुळे या दोन्ही आमदाराच्या, अर्थात हे तर सर्व अख्ख्या राष्ट्रांना माहीत आहे, राज्यांना माहीत आहे की ही अलीकडची योजना केवळ मतं मिळवण्यासाठीच योजना आहे, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. पण सरकारले जे प्रमुख, मग ते अजितदादा असतील, देवेंद्रफडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, हे असं कधी म्हणत नाही की आम्ही मतासाठी योजना केली म्हणून. ते सांगतात की नाही, आम्ही कल्याणकारी राज्याची संकल्पना राबवतो आहे, महिलांचा विकास झाला पाहिजे, महिलांना समृद्धीकडे नेता आलं पाहिजे, यासाठी म्हणून आम्ही योजना केली. त्यासाठी म्हणून शासकीय तिजोरीतून आम्ही दरमहा अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे असं ते सांगतात. पण तसं काहीही नाही. हायकोर्ट कुठल्या तरी पहिल्या कोर्टामध्ये या योजनेबद्दल हे झालं, त्या कोर्टामध्ये सरकार जिंकलं असलं तरी सुप्रीम कोर्टामध्ये काल परवा सुप्रीम कोर्टाने या योजनेला योजनेबाबत सांगितलं आहे की असं शक्य नाही, आम्ही थांबवू शकतो, तुम्ही कितीही म्हटलं तरी आम्ही थांबवू शकतो, सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. कारण सुप्रीम कोर्टाचं हे म्हणणं आहे की राज्यातील काही रखडलेले प्रकल्प असतील किंवा काही कोणाच्या मागण्या असतील, अटी शर्ती असतील किंवा पूर्व पुण्यातील जमीन घोटाळा असेल, जमीन अधिग्रहण प्रकरणात शेतकऱ्यांना तातडीने पैसे देण्याचे असतील, ते तुम्हाला देता येत नाही सरकारला. आणि निवडणूक तोंडावर आली म्हणून या योजना राबवण्यासाठी पैसा आहे, कसा काय तुमच्याकडे पैसा आहे? त्यामुळे ही योजना सुप्रीम कोर्टाने म्हटलं की आम्ही कोणत्याही क्षणी थांबवू शकतो. साहजिक आहे, इकडले पहिल्याच उधाऱ्या दिल्या नाही, दुसऱ्या उधाऱ्या करणं सुरू आहेत.
इकडे उदार दाखवायचं, लोकांचे पैसे अंगावर आहेत, लोकांची उदाऱ्या देऊ शकत नाही, अशा पद्धतीचा ग्रामीण भागातला एखादा व्यवहार असतो. तशी अवस्था सध्या राज्य सरकारची असताना सुप्रीम कोर्टाने दिलेला जो सज्जड दम आहे हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. आणि त्यात हे आता मतदारसंघामध्ये देणारे दम आमदार, ही योजना आम्ही आणली तुमच्यासाठी, हे दीड हजार रुपये तुम्हाला आम्ही देतो आणि त्या दीड हजाराच्या ऐवजी तुम्हाला आम्हाला मतदान करावंच लागेल, या पद्धतीची भाषा काही आमदार बोलतात. आणि याच्यातून जर असं असेल मंडळी, सरकारी तिजोरीची निवडणूक पूर्व लूट सध्या सरकारकडून सुरू आहे. मी तर हे म्हणेल की एखाद्या व्यक्तीने असं सुद्धा एखादी जनहित याचिका जर दाखल केली की निवडणुकीपूर्व सरकारी तिजोरीतून मतदानासाठी सर सध्याच्या सरकारनं दिलेला हा एक पैसा आहे, पैशाचं वाटप आहे की ज्याला लाडकी बहीण या नावाची योजना केली, जी विधानसभेतून घोषित करायला लावली केली. अशा पद्धतीनं राज्यातल्या बहिणी एवढ्या मूर्ख नाहीत, त्या सुन जाणकार आहेत. त्यांना हे माहीत आहे की गेल्या काही वर्षापासून साडेतीनशे रुपयाचं गॅस सिलेंडर हे पंधराशे रुपयापर्यंत जर गेलेलं असेल तर हा आमचाच पैसा आहे, आमच्याच भावबंदाचा काय पैसा आहे. आम्ही जे आगपिटी रोज विकत घेतो त्यावर जो कर भरतो त्यातून जमा झालेल्या सरकारी तिजोरीत आमचाच पैसा आहे. एक प्रकारे आमच्याकडून जमा केलेली रक्कम ही आम्हाला आता सबसिडीच्या रूपाने भेटत आहे, ह्या सुद्धा महाराष्ट्रातील महिला समजणार आहेत. आणि त्यामुळे एक कोटी महिला जरी राज्यातील या योजनेच्या पात्र लाभार्थी ठरत असतील, आज रोजी आज रोजी एक कोटी असतील, पुन्हा काही वाढतील दीड कोटी होतील आणि त्यानंतर सव्वा कोटी, एक कोटी नव्वद लाख अशा पद्धतीचे आकडे कमी होतील. आता तर कोणी या कोणी यावे टिकली मारून जावे अशा पद्धतीची योजना झालेली आहे. कित्येक अटी कमी झाल्या, वयोमान वाढवल्या गेलं आणि याच्यातून केवळ मताची कळकी भागवण्यासाठी म्हणून बहिणीला लाडकी केलेला आहे आणि त्यासाठी सरकारी तिजोरीची लूट आहे. त्यासाठी अनेक न्यायाधीश न्यायालय हे सुद्धा या योजनेवर नाखुश आहेत, नाराज आहेत. मंडळी, रवी राणा यांनी केलेले वक्तव्य निश्चितच विरोधी पक्षांसाठी एक नेरेटिव्ह आहे. अलीकडे देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की असे नेरेटिव्ह फैलवले जातील, फेक नेरेटिव्ह फैलवले. कशाचं फेक देवेंद्रजी, हे तुमचेच लोक बोलतात ना. कुठेतरी मी ऐकलेलं आहे की तोल सांभाळण्यापेक्षा नाही, तोल सुटला तर चालेल पण तोंड सुटू देऊ नका.
तोल जर गेला तर तुम्हाला कोणतरी सांभाळेल, पण तोंड जर सुटलं किंवा तोंडातून जे शब्द निघले ते तुम्हाला कोणी सावरू शकत नाहीत. आम्हाला मान्य आहे की रवी राणा भावनेच्या भरात बोलले असतील, पण बोलले आणि त्यामागं बोलले हे मी सांगितलं की त्यामागे बोलल्यात त्यांचं काय होतं की त्यांनी पहिल्या वेळेस पहिल्या निवडणुकीत पत्नीच्या निवडणुकीत केलेला करोडो रुपयाचा खर्च हा त्यांना जिवारी लागलेला आहे, त्यातून मिळालेलं अपयश हे त्यांना जिवारी लागलेलं आहे. त्यामुळे आज रोजी आपण जो पैसा सरकारी तिजोरीतून देत असलो तरी हा आम्ही परत घेऊ शकतो, अशी जी गुर्मी रवी राणांच्या त्या भाषणातून दाखवल्या गेली, हा मोठा नरेटिव्ह आगामी निवडणुकीमध्ये विरोधकांना स्वतःहून मिळालेला आहे, भाजपकडूनच मिळालेला आहे. मंडळी, या बाबतीत अजून एक उदाहरण देता येईल. हे पैसे परत कसे घेतले जातात तुम्हाला मी सांगतो. आमच्या जळगाव जामोद पर पूरग्रस्त भागाबाबत सुद्धा असं झालं. अनेक लाभार्थ्यांना पैसे दिले गेले, गैर लाभार्थी होते ते, हे त्यांना माहीत होतं गैर लाभार्थी आहेत. पैसे दिले गेले, घ्या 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 घ्या, खूप निधी आलेला आहे. आणि नंतर चौथ्या पाचव्या आठव्या दिवशी त्यांच्याकडे जाऊन त्यांचे पैसे परत घेतले. म्हणजे सरकारनं दिलेले पैसे परत घेता येतात हे इथं सुद्धा सिद्ध झालेलं आहे. आणि अमरावतीत तर राणांनी ते सांगूनच टाकलेलं आहे की जर आता मी तुम्हाला इतक्या हजार महिलांना हे प्रमाणपत्र देतोय, इतके हजारापैकी इतके हजार मतं हे आमच्या उमेदवाराच्या चिन्हावर पडायला पाहिजे, नाही तर खैर नाही, अशाच पद्धतीचं ते आहे. मंडळी, असो काही असो, लाडकी बहीण योजना सध्या राज्यभर चांगली गाजत आहे. एवढी कोणतीच योजना या सरकारच्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीत गाजली नाही आणि एवढ्या झपाट्यानं त्या योजनेकडे अर्ज आले नाहीत आणि एवढ्या झपाट्याने या योजनेला भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि त्यांचे आमदार वगैरे आणि त्यांचे पदाधिकारी कामाला लागून फटाफट फटाफट अर्ज भरून घेण्यासारखी ही विक्रमी योजना महाराष्ट्रात आहे. पाहू महायुतीला याचा काय फायदा होते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.